21व्या युवा महोत्सवात श्रीकृष्ण महाविद्यालय चळे यांना भारुड प्रकारात तृतीय क्रमांक. चळे येथील श्रीकृष्ण महाविद्यालय येथील विद्यार्थ्यांनी 21व्या युवा महोत्सवात उत्कृष्ट कलाविष्कार सादर करत भारुड प्रकारात तृतीय क्रमांक मिळवण्याचा मान पटकावला आहे. विद्यार्थ्यांच्या या यशामुळे महाविद्यालयाच्या सांस्कृतिक क्षेत्रात अभिमानाचा ठसा उमटला आहे. या युवा महोत्सवात जिल्ह्यातील अनेक महाविद्यालयांनी विविध सांस्कृतिक स्पर्धांमध्ये सहभाग नोंदवला होता. भारुड प्रकारात श्रीकृष्ण महाविद्यालयाचा विद्यार्थी आदित्य पाटील यांनी सादर केलेले भारुड सामाजिक आशय आणि कलात्मक सादरीकरण यासाठी विशेष उल्लेखनीय ठरले. प्रेक्षकांनी आणि परीक्षकांनी त्यांच्या अभिनय, वेशभूषा, संवादशैली आणि लोककलात्मकतेचा मनापासून कौतुक केले. समारोप कार्यक्रमात प्रसिद्ध मराठी सिने अभिनेते मकरंद अनासपुरे यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. त्यांनी विजेत्या विद्यार्थ्यांना अभिनंदन केले. या यशामागे महाविद्यालयाचे प्राचार्य तसेच सर्व स्टाफ, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे मार्गदर्शन लाभले. विद्यार्थ्यांच्या या अथक मेहनतीला यश मिळाल्याने संपूर्ण महाविद्यालयात आनंदाचे वातावरण आहे. श्रीकृष्ण महाविद्यालयाने याआधीही अनेक सांस्कृतिक स्पर्धांमध्ये उल्लेखनीय कामगिरी केली असून या यशाने पुन्हा एकदा महाविद्यालयाने आपली सांस्कृतिक ओळख अधिक दृढ केली आहे.